ज्वारी पण
म्हणजे असं वाटतं मक्का झाला, मस्त आला असता.
ज्वारी गेल्या काका, 100% ज्वारी गेल्या.
आता उद्या अगोदर सगळ्यांचे पंचनामे करून घ्या. हो.
आज दुपारी 3-3:30च्या सुमाराला, 3-3:30 वाजेच्या सुमाराला एक जामनेर तालुक्यात, शेजारी बोदवड तालुक्यात, मला वाटतं अजून माझ्याकडे पूर्ण माहिती नाही, परंतु अनेक ठिकाणी जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ झालं. अतिशय वेगाचं हे वादळ होतं आणि त्यामुळे केळी असेल, आपण बघताय ते काय परिस्थिती झाली, केळीचे सगळे घड आहे ते सगळे कापडला केलेले आहे, केळी पडलेली आहे, फळझाडं पडलेत. विशेष करून मका आमच्याकडे या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असतो. तो मका आता काही ठिकाणी कापायला आलेला होता, काही 15 दिवसांनी महिन्याभराने कापला गेला असता. अगदी तोंडात आलेला घास होता, पण तो सगळा मका शेताचे शेत, शेकडो एकर जमीन, हजारो एकर जमीन ही आता उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणजे सगळा मका हा कमरेतून खालून तुटून हा झोपलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर तांड्यांवर, ग्रामीण भागामध्ये, खेड्यांवर अनेक लोकांच्या घरावरचे पत्रे उडून गेलेले आहेत, पत्र दिसत नाही आहेत, इतका वेग त्या वादळाचा त्या ठिकाणी होता आणि म्हणून खूप मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं, घरांचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि म्हणून तहसीलदारांना मी तात्काळ आदेश दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, सर्व पंचनामे करायला सुरुवात झालेली आहे. उद्या पण दिवसभर सर्व अधिकारी, निवडणुकीचा काळ आहे पण तरी सगळ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की सर्वांनी जाऊन पंचनामे करायचे आणि तात्काळ मदत, ज्यांच्या घरात राहण्याची व्यवस्था नाही, घरावर पत्रच नाही, अशा लोकांना तात्काळ मदत या ठिकाणी दिली जाईल आणि शेतकऱ्यांना सुद्धा नियमानुसार, NDRFच्या नियमानुसार जे असेल ती मदत ही तात्काळ देण्यात येईल.